मित्रांनो नमस्कार. टॉप क्वालिटी बीटल गोल्डी ब्लड लाईनचे दोन बोकड विक्रीसाठी आहेत पिल्ल. हे पहा, सुरुवातीला दोन मधला हा एक बोकड पहा, दुसरा पुढे पाहूया. क्वालिटी पाहू शकता मित्रांनो आपण, फुल पंच फेस, फुल कानाची लांबी रुंदी, बॉडी स्ट्रक्चर, बोन साईज, दबलेले जाड शिंग, सर्व काही एकदम टॉप मध्ये. दोन्ही पिल्ला चार महिन्याचे आहेत मित्रांनो. वय चार महिने, याचं वजन आहे तीस किलो. आणि यानंतर हा पहा दुसरा बोकड, याची पण क्वालिटी आपण पहा मित्रांनो. फुल पंच फेस, कानाची लांबी रुंदी, दबलेले जाड शिंग, बोन साईज, बॉडी स्ट्रक्चर सर्व काही एकदम टॉपमध्ये. हा पण चार महिन्याचा आहे, याचं वजन पस्तीस किलो आहे मित्रांनो. वजन पस्तीस किलो, वय चार महिने. Goldy blood line top quality Beetal, एकदम टॉपमध्ये पिल्ला आहेत मित्रांनो. गाव कोलतेवाडी, तालुका गेवराई, जिल्हा बीड या ठिकाणी आहेत. हे पहा, त्या दोन पिल्लाचा हा बाप सोन्या, सोन्याचा बाप गोल्डी. पाहू शकता एकदम टॉपचे ब्रीडर आहे ते. मोबाईल नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर सत्तावन्न चौसष्ट एक्क्याण्णव. तर या नंबरवर संपर्क करा कुणाला खरेदी करायचे असल्यास. धन्यवाद.